नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण 8वे धातुविज्ञान याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण अधातूंचे रासायनिक गुणधर्म या घटकाबद्दल माहिती घेणार आहोत, त्याचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. अधातूंचे रासायनिक गुणधर्म. अधातू म्हणजे भौतिक व रासायनिक गुणधर्मामध्ये साधर्म्य कमी असलेल्या मूलद्रव्यांचा गट आहे. अधातूंना विद्युत ऋण मूलद्रव्येही म्हणतात, कारण अधातू इलेक्ट्रॉन प्राप्त करून ऋणभारित आयन होतात. अधातूंच्या रासायनिक अभिक्रियांची काही उदाहरणे पुढीलप्रमाणे आहेत. 1. अधातूंची ऑक्सिजनबरोबर होणारी अभिक्रिया. सामान्यतः अधातू ऑक्सिजनबरोबर संयोग पावून आम्लधर्मी ऑक्साईड तयार होते. काही बाबतीत उदासीन ऑक्साईड तयार होते. उदाहरण C अधिक O2 म्हणजे कार्बन अधिक <clears throat> oxygen, तर पूर्ण ज्वलन होऊन CO2 तयार होतो, तो आम्लधर्मी तयार होतो. त्यानंतर 2C अधिक O2चे अपूर्ण ज्वलन होऊन 2CO तयार होतं, म्हणजे ते उदासीन तयार होतं. आणि S अधिक O2 SO2 तयार होतं, त्याचं पूर्ण ज्वलन होतं, त्याचं ज्वलन होतं आणि ते आम्लधर्मी तयार. 2. अधातूंची पाण्याबरोबर होणारी अभिक्रिया. सामान्यतः अधातूंची पाण्याबरोबर कोणतीही अभिक्रिया होत नाही. याला अपवाद हॅलोजन आहेत. उदाहरणार्थ क्लोरीन पाण्यात विरघळल्यानंतर पुढील अभिक्रिया होते. Cl2 gas अधिक H2O liquid म्हणजे HOCl aqueous अधिक HCl aqueous. 3. अधातूंची विरल आम्लाबरोबर होणारी अभिक्रिया. सामान्यतः अधातूंची विरल आम्लाबरोबर कोणतीही अभिक्रिया होत नाही. याला अपवाद हॅलोजन आहेत. उदाहरणार्थ क्लोरीनची विरल हायड्रोब्रोमिक आम्लाबरोबर पुढील अभिक्रिया होते. Cl2 gas अधिक 2 HBr aqueous, 2 HCl aqueous अधिक Br2 aqueous. आणि 4. अधातूंची हायड्रोजनबरोबर होणारी अभिक्रिया. विशिष्ट परिस्थितीमध्ये अधातूंची हायड्रोजनबरोबर अभिक्रिया होते, म्हणजे विशिष्ट परिस्थिती म्हणजे योग्य तापमान, दाब, उत्प्रेरकाचा वापर इत्यादी. S अधिक H2 H2S तयार होतं. N2 अधिक 3H2 म्हणजे 2NH3 तयार होतं. आता इथे प्रश्न त्यांनी विचारला, जरा डोके चालवा. क्लोरीन आणि हायड्रोजन ब्रोमाइड यांच्यामधील अभिक्रियेत हायड्रोजन ब्रोमाइडचे रूपांतर Br2मध्ये होते. या रूपांतराला ऑक्सिडन म्हणता येईल का? हे ऑक्सिडन घडवून आणणारा ऑक्सिडक कोण? क्लोरीन आणि हायड्रोजन ब्रोमाइड यांच्यामधील अभिक्रियेत ब्रोमाइडचे रूपांतर ब्रोमिन Br2मध्ये होते. या रूपांतराला ऑक्सिडन म्हणतात. इथे रासायनिक अभिक्रिया दाखवली आहे. Cl2चं 2 HBr म्हणजे ॲक्वियस आणि 2 HCl2 अधिक Br2 aqueous. या अभिक्रियेत Cl हा ऑक्सिडक आहे.